नमस्कार. sarangkheda येथील सुप्रसिद्ध वाघेश्वरी माता मंदिरात चोरट्यांनी दानपेटीवर डल्ला मारला आहे. चोरट्यांनी CCTV DVR देखील चोरून नेले. sarangkheda येथील सुप्रसिद्ध वाघेश्वरी माता मंदिरात चोरट्यांनी दानपेटीवरच डल्ला मारला आहे. चोरट्यांनी दानपेटीतील पैसे चोरण्याबरोबरच चोरी करताना तेथील CCTV DVR देखील लंपास केले आहे. सध्या sarangkheda पोलीस स्टेशन हद्दीत चोरट्यांचा सुळसुळाट वाढल्याचे दिसून येत आहे. मागील हप्त्यात देखील वडाळी परिसरात मोठी चोरी झाल्याची घटना घडली होती. या ठिकाणी श्वान पथक पाचारण करून चोरांचा मागोवा घेण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाने केला आहे. फॉरेन्सिकची टीम देखील या ठिकाणी पोहोचली असून चोरट्यांच्या हाताचे ठसे शोधण्याचा प्रयत्न पोलीस करीत आहेत. घटनास्थळी sarangkheda पोलीस, त्याचप्रमाणे फॉरेन्सिकची टीम, श्वान पथक दाखल झाले आहे. परंतु sarangkheda येथील वाघेश्वरी माता मंदिरात चोरी झाल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याचसोबत CCTV DVR देखील लांबवल्याने चिंतेत भर पडली आहे. चोरट्यांची मजल वाढली असून आता देवस्थाने देखील सुरक्षित राहिली नाहीत असेच म्हणता येईल. सध्या तरी sarangkheda पोलिसांसमोर या चोरट्यांना पकडण्याचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. K10 News Network, Shahada.